गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आपण नाश्त्याला बनवणार आहोत इडली सांबार आणि खूप दिवसातून बनवणार आहोत. तर पहिल्यांदा तर मी कढईत तेल वतते. तेल गरम झाल्यावरती मोहरी टाकणार. मोहरी छान तडतडून घेतणार. नंतर थोडंसं जिरी घालणार. जिरी चांगली तळल्यावरती कांदा घालून घ्यायचा. आणि शक्यतो आम्ही नाश्ता बनवतच नाही, डायरेक्ट स्वयंपाक बनवतो. आणि का तर आता पाऊस झालेला आहे, त्यामुळं थोडासा वेळ आहे ना, सकाळ सकाळ रानात जायचं असतं आवरून, त्यामुळं आज वेळ होता. तर चला इडली सांबार बनवू. तर आता सांबार बनवते. चांगला कांदा परतून घ्यायचा. कांदा परततोय तोपर्यंत आपण अशा इडल्या छान अशा बनवल्या. इडल्या काढून घेऊ. गावाकडे शक्यतो कोणी नाश्ता करतच नाही, डायरेक्ट स्वयंपाक बनवतात, कारण प्रत्येकाला घाई असते. तर हे पहा, छान अशा स्पॉन्जी जाळीदार इडल्या झालेल्या आहेत. तर मी काढून घेते, तोपर्यंत कांदा इकडे परततोय. छान सगळ्याच असे झालेले आहेत. कांदा परतून झाल्यावरती मी लसूण, अद्रक आणि थोडंसं खोबरं बारीक केलेलं आहे, ते पण चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर टोमॅटो कट करून घेतलेला बारीक. त्यानंतर हळद घालायची. हळद घालून चांगलं परतून झाल्यानंतर त्यानंतर आपण सांबार मसाला घालणार आहोत. थोडंसं तिखटसाठी मी मसाला पण वापरणार आहोत. त्यानंतर ही तुरीची डाळ आणि त्यामध्ये थोडीशी मी चिंच पण घातलेली आहे.
चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे. आणि तुम्हाला ही सांबारची रेसिपी तुम्ही कसं बनवता ते पण कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला खरंच माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की कमेंट करून एकदा सांगू शकता. तर हे बघ मुंगस आमच्या सकाळ सकाळ मुंगसाने तोंड दाखवलं. मुंगसाने तोंड दाखवलं म्हणजे शुभ म्हणतात. तर हे बघ कसं घरी येऊन आमची तर भरपूर मुंगस असतात. आम्ही म्हणा पहिले आम्हाला मुंगस बघायसाठी आम्ही म्हणायचो, मुंगसा मुंगसा तोंड दाखव, तुला रामाची शपथ. तर काय येतात समोरच आहेत, भीत पण नाहीत आम्हाला. बघा आता ही इतक्या जवळ गेली तरी भीत नाही. तर आपण काल ना कैरी आणल्या होत्या, त्या पिकू घालून घेऊ. आणि नुसत्या आंबेच येत आता. होय अरे.
मग.
तर अशा कैरी लावून घेते. आता कंटाळा आलाय आंब्याचा लावायचा का नाही रे? लय झाल्यावर कसं असतं?
संपतच नाहीत.
नाही, संपतच नाही. तर असं मी लावून घेते पटपट. त्यानंतर चलो. आता इथं असं टाकून घ्यायचं आणि पहिल्यांदा टाकलेली तर ही काही उघडलं नाही अजून, पिकले पण नसते, त्यामुळं ही अशी लावून घेऊ आणि त्यावरती असं असं पिकायला लावतो.
एक कली लागली मम्मी.
त्याच्यावर काहीतरी झाकून ठेवा. चल, त्याच्यावर काहीतरी झाकून पोतड पाणी पाजून घ्यायचं. पावसाचं काही जास्त पाणी पण पेत नाही. पावसाचं पाणीच पेत नाही. पे ना सोबत एक माझा फोटो घ्या. स्टार्ट कर. नाही प्यायचं पावसामुळे कोणीच बार गप नाही सुकणार. ही कोणीच पाऊस
मागाशी ना, मागाशी बी असंच करत होत ती आणि मोठ छोट ना शिंग सांगत होत.
तर आता त्या गाईला पावसामुळे पाणी नाही पेत प्रॉब्लेम. उन्हाळ्यात उन्हाळ्यात जास्त पाणी पित.
गाय आणून मला.
पिली पिली.
नाही पेत ती शिंग नाही पेत सांडून पाणी.
वैरण टाक.
आता झाले ना आणलेली, आताच आता सांगलेली ना. चावतच नाही. मग काय, मग पुन्हा खातील काय असं?
तर हे असं नारळाचं झाड आहे आणि इथं मोगऱ्याचं झाड आहे छोटस, मी कांडी लागलेली.
आणि ही कोण आहे?
ही आळू टाकली. मग वांग्याची रोप किती आले इथं दोन आणि ही कारल्याचे. आणि मग इथं मी त्या दिवशी सहज लावलेलं. हे बघ कसं चिकटले पावसामुळे.
काय हो.
हम्म? छान आलंय ना? चल मी टाकते खत. इथं वांग्याची रोप गेल्या वर्षी ना इथं वांग्याचं झाड होतं आणि ते पिकून ना पिकून इथं रोप उगवलेलं आहे. तर हे बघ असं मुळ्यासकट आपण लावून घेऊ. तर ये बघ इथं लाव. त्या दिवशी इथं लावलं. मग ही पण फुटायला लागले का नाही फुटत?
उतरलं.
फुटलं.
हा.
कसला खड्डा खड्डा. मोठे होते तीन हे एवढे अंतर बस. हा.
नंतर लय मोठे होईल.
इथे एक लाव.
अंतर
नाही, बरं आहे. मग मिरच्याचं पण उगवलं.
मम्मा, इथं भेंडी होते ना पूर्ण इथून.
इथं हा.
ते कुठे आले?
असं लावले पावसात लगेच चिटकत. आणि इथं एखादं ही मिरच्याचं लावलं. बघू चांगले. ही गवत जास्तच वाढलंय पण हे चिकटल्यावर हे कर. असं पाणी झालं थोडं थोडं लगेच चिटकत पावसाच्या. वर नाही ना खाली जमीन, त्यामुळे मुळ्या लगेच.
आता त्या वांग्याच्या ना अजून आणि मिरची लावली ना आता.
मिरची तुपली. चल.